महूद चौफेर न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. जलसिंचन प्रकल्पातून शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार, आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला तालुक्याला वरदायिनी ठरलेल्या टेंभू म्हैसाळ नीरा उजवा कालवा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या प्रकल्पाची उर्वरित कामे मार्गी लागावीत, शेती सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा यासाठी प्रयत्नशील आहे. गेल्या पाच वर्षात कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध झाल्याने जलसिंचनाचे प्रकल्प मार्गी लागल्याने शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला आहे आहे. खरीप हंगामातील पिकांना जीवदान देण्यासाठी टेंभू योजनेचे आवर्तन सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली होती. आमदार शहाजीबापू पाटील यांनी शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस, टेंभू उपसा सिंचन योजनेचे कार्यकारी अभियंता रांजन रेड्डियार यांच्याकडे टेंभूचे आवर्तन सुरू करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत टेंभू योजनेचे आवर्तन सुरू करून मान नदीवरील बलवडी ते मेतवडेपर्यंतचे सर्व बंधाऱ्यात पाणी सोडण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी टेंभू योजनेचे पाणी कोळा नाला येथून बुद्धेहाळ तलावात सोडण्यात येणार असून तलाव पूर्ण क्षमतेने भरून घेण्यात येणार असल्याची माहिती माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर बुद्धेहाळ तलावाच्या लाभक्षेत्रातील हजारो हेक्टर शेतीला लाभ होणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या पाच वर्षात या महायुती सरकारकडून सांगोला तालुक्यातील सिंचन योजनेसाठी कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध झाल्याने सिंचनाच्या योजना मार्गी लागल्या आहेत, असे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले.